ladki bahin yojana सुरू केली. आता आपल्या काही लोकांना वाटतं की बाबा हे काय आहे, हे आता फक्त आता ही निवडणूक आली म्हणून करणार आहे, नंतर हे काही करणार नाही. यांनी सांगितलंय, अजितदादांनी सांगितलं, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत ही योजना करतच राहणार. परंतु देवेंद्रजी बाकीचे लोक सांगतात अरे फक्त निवडणुकीपुरतं आहे, याचा अर्थ जर ते निवडून आले तर ही योजना बंद होणार, कारण त्यांचा विश्वास नाही, त्यांची धमक नाही, त्यामुळे ते आताच शंका सांगतात अरे हे निवडणुकीपुरतं आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही आलात की हे बंद होणार, आणि ते बंद व्हायचं नसेल तर आपल्यालाच परत यावं लागेल या जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने.
गेले अनेक दिवस अजित पवार फेक नॅरेटिव्ह बद्दल बोलतायत. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही भुजबळ साहेबांना, जे आम्हाला सगळ्यांना खूप ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, माझ्या वतीने, मी त्यांच्यापेक्षा वयाने सगळ्याच लहान आहे, माझ्या वतीने माननीय भुजबळ साहेब आणि माननीय अजित पवारांना प्रश्न विचारा की नक्की काय ते तुम्ही ठरवा. फेक नॅरेटिव्ह ते चालवतात का फेक नॅरेटिव्ह आम्ही चालवतो?
अनिल देशमुखांनी ना चांदोली आयोगाचा अहवाल समोर.
एक तर गव्हर्नन्स is continued, त्यामुळे कुठलंही सरकार आलं आणि आमचं आलं तर दोन हजार टक्के मी तुम्हाला सांगते या लाडकी बहिणीला अजून आम्ही ॲडिशन करणार. आम्ही फक्त पंधराशे रुपये देऊन थांबणार नाही. सगळ्या गोष्टी आयुष्यात फक्त पैशाने विकत घेता येत नाही, कर्तृत्वही असतं, सुरक्षितता असते. या राज्यातली प्रत्येक महिलेची सुरक्षितता आणि तिचं स्किलिंग आणि स्वतःच्या पायावर तिला उभी करणे, कौटुंबिक हिंसाचारापासून वाचवणे, ती रस्त्यावर कुठलीही मुलगी कधीही फिरली काही कामासाठी, शिक्षणासाठी, आरोग्य सेवेसाठी, कशासाठी, तिची सुरक्षितता ही महाविकास आघाडीच्या सरकारची नैतिक जबाबदारी असेल. मला अजून आठवतं कैलासवासी आर आर पाटील जेव्हा या राज्याचे होम मिनिस्टर होते तेव्हा गृहमंत्री असताना या राज्यात क्राईम कमी झाला होता आणि त्याची नोंद फक्त राज्याने नाही केंद्र सरकारनेही अभिमानाने आणि कौतुकाने घेतली होती. त्याच्यामुळे क्राईम फ्री महाराष्ट्र हा करण्यासाठी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर ह्या महिलेंचा मान सन्मान होईल.